श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या सहा जुलैला रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे. तर या एकादशीचं महत्त्व जे आहे तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप अधिक आहे. ही एकादशी जी आहे तर ती सर्वात श्रेष्ठ अशी एकादशी मानली जाते. ही या एकादशीचं व्रत जर आपण केलं, म्हणजे आषाढी एकादशीचं व्रत आपण केलं आणि इतर कोणत्याही एकादशीचं व्रत आपण केलं नाही तरीही वर्षामध्ये येणाऱ्या ज्या चोवीस एकादशी आहेत तर त्या एकादशीचं पुण्यफळ हे आपल्याला या आषाढी एकादशीचं व्रत केल्यामुळं प्राप्त होत असतात. आणि म्हणूनच अशा या महत्त्वाच्या दिवशी म्हणजेच या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण चुकूनही हे पदार्थ खायचे नाहीत. यामुळं आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही आणि या दिवशी आपल्याला काही नियम देखील नक्कीच पाळायचे आहेत. तर याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहत आहोत. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर व्हिडिओला. तर एकादशी तिथी आपल्या सर्वांनाच माहिती आहे, भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित केली जाते. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि आपण जेव्हा भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करतो, साधना करतो, तर त्यावेळी माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पहिला पदार्थ जो आहे, आपली एकादश असो किंवा नसो, म्हणजेच आपलं व्रत असो किंवा नसो, तरी देखील या दिवशी आपल्याला चुकूनही हे पदार्थ खायचे नाहीत. त्यामध्ये पहिला पदार्थ असणार आहे ते म्हणजे तांदूळ. तांदूळ म्हणजेच तांदळापासून शिजवलेला भात किंवा इतर तांदळापासून बनवलेले कोणतेही पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाहीत. त्यानंतर कांदा, लसूण हे पदार्थ देखील आपल्याला वर्ज्य करायचे आहेत. त्यासोबतच वांग देखील आपल्याला या दिवशी खायचं नाही. वांग देखील तामसी पदार्थामध्ये मोडतं. त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा देखील आपल्याला चुकूनही एकादशीच्या दिवशी करायचा नाही. तर हे जे पदार्थ आहे तर ते आपण एकादशीच्या दिवशी आपल्या आहारातून वर्ज्य करायचे आहेत. यानंतर आता कोणते नियम पाळायचे तर बघा, या दिवशी तुळशीचं पान जे आहे तर ते तोडायचं नाही किंवा तुळशीला स्पर्श करायचा नाही. या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं, म्हणून आपण तुळशीला स्पर्श करायचा नसतो. त्याचबरोबर तुळशीला कोणतेही जलपदार्थ आपल्याला अर्पण करायचे नाहीत.
त्यासोबतच आपण आपली नखे देखील कापायची नसतात किंवा केस कापायचे नसतात. हे नियम जे आहेत तर ते आपल्या जुनी जी माणसं आहेत तर ती देखील पाळताना आपल्याला पाहायला मिळतात. तर हे जे नियम आहेत तर ते पाळून जर एकादशीचं व्रत केलं तर त्याचं जे फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार आहे. तर हे पाच पदार्थ आपल्याला खायचे नाहीत आणि हे नियम आवर्जून या एकादशीच्या दिवशी आपल्याला पाळायचे आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.